नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
घरी जाण्यासाठी घेतलेली लिफ्ट एका तरुणीसाठी शेवटची ठरली. CHAKAN औद्योगिक क्षेत्रात निघोजे तालुका खेड या ठिकाणी दुचाकी आणि टेम्पो यांच्या धडकेत तेहतीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झालाय. हा अपघात गुरुवारी अठ्ठावीस डिसेंबर रोजी पहाटे घडला आहे. या प्रकरणी महाळुंगे एमआयडीसी पोलिसांनी एम एच शून्य चार जे आर सत्याऐंशी पंचावन्न या आयशर टेम्पो चालकावर गुन्हा दाखल केला आहे. वर्षा संतोष बसवंते वयवर्षे तेहतीस राहणार निघोजे असे मयत तरुणीचे नाव आहे. राजेंद्र शंकर पवार वयवर्षे चाळीस राहणार डोंगरवस्ती तालुका खेड हे त्यांची नाईट शिफ्ट संपवून त्यांच्या दुचाकीवरून घरी जात होते. यावेळी रस्त्यामध्ये वर्षा यांनी त्यांना हात दाखवून थांबवले. यावेळी पवार यांनी त्यांना लिफ्ट दिले. दोघे दुचाकीवरून डोंगरवस्तीकडे निघाले. यावेळी दुचाकीवरून जात असताना आयशर टेम्पोने पाठीमागून जोराची धडक दिली. यामध्ये फिर्यादी हे जखमी झाले तर वर्षा यांच्या डोक्याला मार लागून त्यांचा मृत्यू झाला. यावरून महाळुंगे एमआयडीसी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. सिंगापूर येथे जॉब लावून देतो म्हणत एका त्रेपन्न वर्षीय नागरिकाची दोन लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. हा प्रकार CHAKAN या ठिकाणी घडला. या प्रकरणी CHAKAN पोलीस ठाण्यात हेमंत दादाजी जाधव वयवर्षे त्रेपन्न राहणार CHAKAN यांनी गुरुवारी दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी फिर्याद दिली आहे. फिर्यादीवरून CHAKAN पोलिसांनी अभिषेक शर्मा या इसमाविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. सिंगापूर येथे जॉब लावून देण्याचे आमिष दाखवून वेळोवेळी एकूण दोन लाख दोनशे रुपये अशी रक्कम ऑनलाईन पद्धतीने घेऊन त्यांची फसवणूक करण्यात आली. तर CHAKAN पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. ॲम्ब्युलन्समध्ये बसलेल्या महिलेशी गैरवर्तणूक करत तिचा विनयभंग केल्याप्रकरणी दोघांवर ALANDI पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा सारा प्रकार ALANDI गावाच्या हद्दीमध्ये घडला. या प्रकरणी अडतीस वर्षीय महिलेनं ALANDI पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीवरून गोरखनाथ दराडे वयवर्षे चाळीस आणि शिवप्रसाद ससाणे वयवर्षे एक्केचाळीस या दोघांवर विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी महिला या ॲम्ब्युलन्समध्ये ड्रायव्हर शेजारी असलेल्या सीटवर बसलेले असताना सदरचा हा प्रकार घडला आहे. तसेच पीडितेला शिवीगाळ करत मी सर्पमित्र असून माझी तक्रार केली तर तुझा खेळ खल्लास करीन अशी धमकी आरोपींनी दिली. या दोन्ही प्रकारानंतर पीडितेने ALANDI पोलीस ठाण्यात दोन्ही ॲम्ब्युलन्स चालकाच्या विरोधात तक्रार दिली असून ALANDI पोलीस याचा पुढील तपास करत आहेत. CHAKAN नगरपरिषदेचे मुख्याधिकारी सुनील बल्लाळ यांनी पुणे लाईव्ह न्यूज नेटवर्कने CHAKAN नगरपरिषद हद्दीत होत असलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या बातमीस दुजोरा दिला असून याबाबत त्यांनी काय सांगितलंय पाहूयात.
प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत CHAKAN नगरपालिकेमार्फत आपण जवळपास दोनशे दहा फ्लॅटचं बांधकाम सुरू होणार आहे लवकरच. त्याची निविदा प्रक्रिया आटोपलेली आहे. कार्यादेश दिला जाईल आणि त्यानंतर लाभार्थी निवड होऊन हे काम लवकरच सुरू होणार आहे.
CHAKAN नगरपरिषदेचे मुख्याधिकारी सुनील बल्लाळ यांची प्रशासकीय कारणाने राज्य सरकारने बदली केली असून त्यांच्या जागी आता संदीप चिद्रावार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच शासन आदेश पारित करण्यात आले आहेत. मुख्याधिकारी सुनील बल्लाळ यांनी CHAKAN शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मोलाचे योगदान दिले. मात्र त्यांची आज शुक्रवारी दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी आदेश काढून अचानक बदली झाल्यानं नागरिकांच्या भुवया उंचावल्या आहेत. खेड तालुक्यातील CHAKAN जवळील कडाचीवाडी या ठिकाणी वनविभाग हद्दीत बेसुमार वृक्षतोड सुरू असल्याच्या तक्रारी स्थानिक नागरिकांनी केल्या आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड नेमकी का केली जात आहे असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. पुणे नाशिक रेल्वेच्या पार्श्वभूमीवर ही वृक्षतोड सुरू असल्याचा संशय नागरिक व्यक्त करत असून प्रशासनाकडून मात्र अद्याप याबाबत काहीही सांगण्यात आलेले नाही.
भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या पुढाकाराने पुणे जिल्ह्यात तब्बल तेवीस हजार तीनशे ब्याण्णव कोटी रुपयांची कामे आता केंद्र सरकारच्या माध्यमातून हाती घेण्यात आली असून त्याची निविदा प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामध्ये नाशिक फाटा ते खेड चांडोली या तीस किलोमीटर लांबीच्या व सात हजार आठशे बत्तीस कोटी रुपये खर्चाच्या आणि तळेगाव CHAKAN शिक्रापूर या चोपन्न किलोमीटर लांबीच्या व सहा हजार चारशे सदतीस कोटी रुपये खर्चाच्या रस्त्यांचा समावेश आहे. याशिवाय पुणे ते शिरूर या छप्पन्न किलोमीटर लांबीच्या आणि नऊ हजार एकशे तेवीस कोटी रुपये खर्चाच्या रस्त्यांचा यामध्ये समावेश आहे. केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी या कामांसाठी विशेष लक्ष घालून भरघोस निधी उपलब्ध करून देऊन शिरूरचे आजी माजी खासदार व राज्य सरकारच्या मागणीला व पाठपुराव्याला सकारात्मक प्रतिसाद दिल्याने या रस्त्यांचा प्रलंबित विषय अखेर मार्गी लागलाय. खेड तालुक्यात युरिया खताचा कृत्रिम तुटवडा निर्माण झालाय. गरज नसताना खते उपलब्ध असतात, मात्र गरजेच्या वेळीच नेमका खतांचा तुटवडा निर्माण झाल्याचे शेतकरी सांगत आहेत. काही विक्रेते युरिया उपलब्ध असताना अनेकांना खते देण्यास नकार देत असून अनेकजण चढ्या दराने खताची विक्री करीत असल्याचे सांगितले जात आहे. अनेक ठिकाणी युरियाच्या सोबत अन्य खते शेतकऱ्यांच्या माथी जबरदस्तीने मारले जात असल्याच्या धक्कादायक घटना समोर येत आहेत. मुळात शासन स्तरावरून खताचा पुरवठा होत असताना एवढे गौडबंगाल कोण करतंय असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. खेड तालुक्यातील काही शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे तक्रारी केल्या आहेत. CHAKAN शहरातील अंतर्गत रस्त्यावरील वाहतूक कोंडी टाळण्यासाठी CHAKAN वाहतूक विभागाने सम-विषम वाहने पार्किंगची घोषणा केली. त्याची अंमलबजावणी झाली नाहीच, मात्र रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहने उभी करूनही पार्किंगसाठी जागा मिळत नसल्याची स्थिती चाकणमध्ये निर्माण झाली आहे. CHAKAN शहरात विशेषतः अंतर्गत रस्त्यावर दिवसेंदिवस वाहतूक कोंडी वाढत आहे. वाहतुकीच्या नियमांचे पालन न करता रस्त्यावर वेड्यावाकड्या पद्धतीने मिळेल त्या ठिकाणी वाहने उभी करण्यात येतात. त्यामुळे शहरातील अंतर्गत रस्त्यावर CHAKAN नगर परिषद व पोलीस प्रशासनाने समविषम पार्किंग व्यवस्थेचे फलक काही दिवसांपूर्वी लावले होते. याबाबतची अंमलबजावणी आजवर कधीही झाली नाही. मात्र खुद्द CHAKAN नगर परिषदेच्या समोरील भागात दुचाकी वाहने पार्किंग करण्यासाठी जागा मिळत नसल्याच्या नागरिकांच्या तक्रारी आहेत. रस्त्यापर्यंत आलेल्या दुकानदारांच्या अतिक्रमणाने या भागात चारचाकी वाहने रस्त्यावर उभी करण्याशिवाय पर्याय नसल्याची स्थिती पाहावयास मिळत आहे. त्यामुळे वाढत्या शहरासाठी हक्काचे वाहनतळ गरजेचे झाले आहे.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व माजी सभापती भगवान पोखरकर यांच्या पाठपुराव्याने खेड तालुक्यातील विविध गावांना पंचवीस पंधरा या हेडखाली सभामंडप, रस्ते आणि बुद्ध विहार आदी कामांसाठी पाच कोटी रुपये निधी उपलब्ध झाला आहे. या कामांचे भूमिपूजन करून प्रत्यक्ष कामांना सुरुवात करण्यात आली आहे. महाविकास आघाडी आयोजित पुणे जिल्ह्यातील शिरूर व बारामती लोकसभा मतदारसंघात दिनांक सत्तावीस डिसेंबरपासून शिवनेरी जुन्नर येथून सुरू झालेला शेतकरी आक्रोश मोर्चा सांगता सभा दिनांक तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी तीन वाजता सेंट्रल बिल्डिंग पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आयोजित केलेली आहे. या सभेस राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार, शिवसेनेचे खासदार व उपनेते संजय राऊत, काँग्रेसचे गटनेते माजी प्रदेशाध्यक्ष आमदार बाळासाहेब थोरात व महाविकास आघाडीचे सर्व नेते उपस्थित राहणार असून पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिरूर लोकसभा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केले आहे. कोरेगाव भीमाजवळ पेरणे फाटा येथे एक जानेवारी रोजी विजयस्तंभ अभिवादन कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी लाखो अनुयायी एकत्र येणार आहेत. त्यामुळे वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी CHAKAN, शिक्रापूर व पुणेनगर आणि ALANDI भागातील रस्त्यांवरील वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत. सुधीर जोशी, उपायुक्त पुनर्वसन पुणे विभाग हे आपल्या पदावरून निवृत्त झाले. भामा आसखेड प्रकल्पग्रस्त शेतकरी यांचे वतीने त्यांना विधानभवन पुणे येथील कार्यालयात भेटून निरोप देण्यात आला. यावेळी भामा आसखेड प्रकल्पग्रस्त व मुंबई डबेवाला असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष तळेकर, शंकर साबळे, दत्तू शिंदे, काळूराम गडदे उपस्थित होते.
श्रीक्षेत्र भीमाशंकर ते बुरसेवाडी श्रीराम प्राणप्रतिष्ठा अक्षता निमंत्रण कलश अभियानाचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. CHAKAN येथील ज्ञानवर्धिनी विद्यालय, स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे माध्यमिक विद्यालय व ज्युनियर आणि भामा इंग्लिश मीडियम स्कूल प्रशालेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. यावेळी विद्यार्थी, पालक आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याच्यानंतर
निलेश कर्णिक हे एम I D C प्राधिकरण औद्योगिक प्राधिकरण आणलं. त्यानंतर निलेश कर्णिक हे
खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांची CHAKAN हद्दवाढ विरोधात सोळा गावाच्या sarpanch आणि उपसरपंच यांनी भेट घेतली.
एम I D C प्राधिकरण औद्योगिक प्राधिकरण आणलं.
त्यावेळी आमदार मोहिते यांनी जिल्हा काँग्रेस प्रवक्ते ॲडव्होकेट निलेश कड यांनी औद्योगिक प्राधिकरण आणले व ते परवडणारे नाही असे सांगितले.
त्याच्यामध्ये सुद्धा सगळे गाव तुम्हाला चांगलं माहिती आहे. दोन्ही गोष्टी आपल्या परवडणार नाही. प्राधिकरण परवडणार नाही म्हणून एम I D C प्राधिकरण आणलं.
CHAKAN नगरपालिका हद्दवाढ नव्हे तर महानगरपालिका करणार अशी भूमिका देखील आमदार मोहिते यांनी घेतली होती.
त्यानंतर निलेश कर्णिक हे
त्यावर ॲडव्होकेट निलेश कड पाटील यांनी पुणे लाईव्ह सोबत बोलताना काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
एम I D C प्राधिकरण औद्योगिक प्राधिकरण आणलं. धन्यवाद. महानगरपालिका सोडून दुसरं काही होणार नाही, नगरपालिका होणार नाही, हा माझा शब्द आहे.
आमदार साहेबांकडं, माजी खासदार साहेबांकडं सोळा गावचे जे गाव कारभारी आहेत ते गेले, त्यांनी जावं, त्यांचं काय त्यांचा अधिकार आहे आणि लोकशाहीमध्ये विरोध करण्याचा अधिकार आहे. फक्त विरोध करत असताना बाबा हे आपल्या फायद्याचं आहे का तोट्याचं आहे ह्याचा एकदा त्यांनी ताळमेळ घेतला पाहिजे. आम्ही अभिप्रायासाठी दहा प्रश्न दिलेले आहेत, ते म्हणले की लोकांचा विरोध आहे. आज प्रत्येक गावामध्ये जर आपण गेलो तर त्या गावात तुम्ही पहा कचऱ्याने स्वागत होतं, सांडपाण्याची समस्या आहे. इंद्रायणीला तसंच सांडपाणी जातं, इकडं भामा नदीमध्ये पण आता मोठ्या प्रमाणावर सांडपाणी येते म्हणून या ठिकाणी जलपर्णीला सुरुवात झालेली आहे. आणि इंद्रायणीचं तर आपण बघतोय ते काय हाल झालेले आहेत. तर माझी विनंती आहे की मी करताना खेड तालुक्याचा चांगलं नियोजन व्हावं, शहरीकरण वाढत आहे म्हणून त्याचं नियोजन पायाभूत विकास व्हावा म्हणून खेड असेल, आपलं RajGuruNagar असेल, CHAKAN असेल आणि ALANDI असेल, हे तिन्ही हद्दवाढचे प्रस्ताव केले. आणि याच्यामध्ये RajGuruNagar तर कोणत्या सेक्टरमध्ये नव्हतं, CHAKAN जे ते सेक्टर एम मध्ये होतं आणि आपलं ALANDI सेक्टर आठ मध्ये. तर माझं म्हणणं काय की आता त्या दिवशी अण्णा काय बोलले किंवा काय आहे तो व्हिडिओ मी पूर्णपणे बघितलेला नाहीये. त्यांचं फक्त एक थोडासा व्हिडिओ काढलाय आणि तो व्हिडिओमध्ये त्यांनी फक्त एवढं म्हणलं की CHAKAN औद्योगिक नगरी प्राधिकरण जे एम I D सीसाठी आपण करतोय आणि डब्ल्यू एम I D सीसाठी, तर ते न परवडणार आहे. तर कसं आहे, आज ज्यावेळेस आपण दोन महिन्यापूर्वी अजितदादांकडे मिटिंग झाली, चाकणचं आपण आंदोलन केलं होतं विकास आराखड्याबाबत, तर अजितदादांकडे ती विकास आराखड्याच्या अनुषंगाने बैठक होती आणि आम्ही तिथं गेलो, चाकणकर गेलो आणि आमदार साहेब पण होते तिथं, अजितदादा स्वतः होते, कलेक्टर होते. त्यावेळेस विषय निघाला की बाबा चाकणची जी पाणी योजना आहे ती चुकली असं मी अजितदादांना म्हणलं. म्हणलं की आमच्या इकडचेच प्रस्ताव कायम असे का चुकतात ते? तर अजितदादा म्हणले दिले वाढून तुम्हाला ना चाकणच्या पाणी योजनेचं आम्ही निधी. तर म्हटलं आम्ही जर हरकत नसती घेतली तर अडुसष्ट कोटीचीच झाली असती, हरकत घेतल्यामुळे ती सुधारित होऊन आता एकशे एकोणसत्तर कोटीची झाली. मात्र चाकणची योजना झाल्यानंतर पुणे आणि पिंपरी चिंचवडला जे पाणी गेले भामा आसखेड धरणाचं, त्यामुळं आता चाकणचीच योजना होऊ शकते, बाकीच्या मी सोळा गावांचं काय करू ती हद्दवाढमध्ये. तर त्यानंतर अजितदादांना हा विषय समजला की असा असा हद्दवाढचा प्रस्ताव आहे. मग त्यांनी कलेक्टरांना सांगितलं की हद्दवाढचा प्रस्ताव पाठवा.
ज्यावेळेस आपण हद्दवाढ करतो किंवा महापालिका जरी करायची झाली तरी आपल्याला राज्यपालांच्या अधिसूचनेने जे क्षेत्र एम I D सीसाठी गेलेले, डब्ल्यू एम I D सीसाठी गेलेले, ते क्षेत्र आपल्याला त्याच्यातून वगळावं लागतं. CHAKAN नगरपालिकेचे जे हद्दवाढचा प्रस्ताव गेलाय त्याचा अहवालही गेलाय. पंधरा दिवसापूर्वी आमदार साहेबांचीच बातमी होती अजितदादांची की मी प्रस्ताव मागितलेला आहे. आता प्रस्ताव गेला त्याबाबत तिथेही त्यांनी मांडलंय. यालाही दुमत कोणाचं नाही की चांगलं पाणी, सांडपाणी आणि घनकचऱ्याचं व्यवस्थापन सह विद्युत line I P D S करायच्या म्हणजे भूमिगत करायच्या. तर ही कामं जर करायची असेल तर आपल्याला प्राधिकरण हवं आहे, कारण की प्राधिकरणात सामान्य माणसाचं एक रुपया जाणार नाही. कंपन्यांकडून पैसे घेणार, कंपन्यांचं विकास करणार आणि स्थानिक ज्या स्वराज्य संस्था आहे त्यांना एक प्राधिकरण पैसे देणार आहे ना. हद्दवाढमध्ये ही सोळा गावं जी विरोध करतात ते त्यांच्या वाट्याचं आता तीन कामांमध्येच बाराशे कोटी त्यांना केंद्र आणि राज्य शासनाकडून येणार आहे. आणि ते म्हणतात आम्ही सक्षम आहे, चाकणचं काय आहे काय नाही. पण चाकणमध्ये आता साडेचारशे कोटीचे प्रोजेक्ट आहे. पाणी योजना तर सुधारित झाली, त्याचा शासन निर्णय येईल. सांडपाण्याचा दीडशे कोटीचा आमचा प्रस्ताव होणार आहे. दुसरं तुमचं I P D S J आहे भूमिगत विद्युत लाईन, त्याचा शंभर एक कोटीचा आहे. आता प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये दोनशे दहा फ्लॅट भेटणार आहे, तो एक पस्तीस एक कोटीचा आहे. म्हाडाचं चारशे फ्लॅटचं तो एक प्रकल्प आहे. विकास आराखडा चारशे साडेचारशे कोटीचा होणार आहे. त्यामुळं या गावांनी एकदा या आर्थिकदृष्ट्या आणि विकासाच्या दृष्ट्या तुलना करावी, ते कुठंच नाही. आज ह्या गावांना बाराशे कोटी पाणी, सांडपाणी आणि विद्युत लाईन भूमिगत करायला लागणार आहेत. हे तीनच कामांना बाराशे कोटी त्यांच्या हिश्श्याचे आहेत आणि एक रुपया त्यांचा जाणार नाही. मग ते जर करायचं नसेल तर काय अडचण नाही, तुम्ही सक्षम म्हणत राहा. चार कोटी आणि शासनाचे पन्नास लाख ग्रामपंचायतींना भेटतात, त्याच्यातच तुम्हाला जर करायचं तर काही अडचण नाही. आणि त्यांचा विरोध असेल तर शासनाने आता शेवटी मी निलेश कडनी जर एखादा मागणी केली कायद्याप्रमाणे, संविधानाप्रमाणे, त्याला जर कलेक्टर, जिल्ह्याचे कलेक्टर शिफारस देत असतील तर तो प्रस्ताव न परवडणारा कसा होऊ शकतो? कायदा कसा तयार होतो? विधिमंडळात तयार होतो. विधिमंडळ जनतेच्या हिताचे हिताचेच कायदे करतं ना. मग आम्ही ते मागणी केली, याच्यामधून सुनियोजन होणारे आणि एक यंत्रणा, प्राधिकरणासारखी यंत्रणा कायमस्वरूपी उभी राहिली. तुम्हाला एम I D C जावं लागणार नाही, तिथंच उपजिल्हाधिकारी, कामगारांचा एक प्रतिनिधी, उद्योजकांचा एक प्रतिनिधी, स्थानिक प्रतिनिधी असे येणार आहेत ना. त्यामुळे माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे सर्व गावकर गाव कारभाऱ्यांना की ठीक आहे, तुम्ही आता इकडे तिकडे जाताय, विरोध करताय, करा, पण तुम्ही एकदा प्रस्ताव वाचा आणि त्या दहा प्रश्नांची उत्तरं तुम्ही जनतेकडून घ्या. तुम्हाला कळेल की आपला मार्ग चुकतोय का बरोबर आहे. बाकी तुम्ही विरोध केला, तर माझी काय हरकत नाही, कारण की मीच तुम्हाला हे प्रस्ताव शासनाला गेलेत, हे मीच तुम्हाला दिलेत, कारण की मला जनसहभागातून जनतेच्या मताने सगळे कामं करायची आणि ती शाश्वत कामं आहेत. तुम्हाला हे सम अंधारात ठेवून कोणताही प्रस्ताव पुढे रेटणार नाही, एवढी मी ग्वाही देतो. बाकी आमदार साहेब जे बोलले त्याच्यावर मी पूर्ण व्हिडिओ न ऐकल्यामुळे मी बाकीचं सविस्तर बोलू शकत नाही.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.